बिग बॉस च्या घरामध्ये entry झालेली आहे पॅडी यांची. तर हे एक कॉमेडियन आहे, हे सर्वांना माहीतच आहे. तर यांची entry झाल्यानंतर यांच्याशी रितेश सरांनी खूपच छान असं बोलणं झालं यांचं. यांनाही करन्सीबद्दल विचारलेलं आहे. तर जे निखिल आणि अंकिता आहे ते करन्सी घेऊन गेलेले आहेत. घरामध्ये entry झालेली आहे. त्यांनी त्यांच्या नावाच्या पाट्यासुद्धा लावलेल्या आहे. वर्षा उसगावकर यांनी पण लावलेली आहे. तर आता घरामध्ये हे पॅडी जातील आणि पॅडी हे एक कॉमेडियन आहेत, हे सर्वांना माहीतच आहे आपल्याला. तर यांच्याशीही खूप सुंदर असं बोलणं झालेलं आहे रितेश सरांचं. तर सांगायचंच झालं तर आता हे चार सदस्य जे आहेत यांची entry घरामध्ये झाली आहे. आता पाचवा जो सदस्य आहे तो घरामध्ये लवकरात लवकर घरामध्ये येणारच आहे. तर हे चार जण जे आहेत आता घर बघतील काय आहे काय नाही ते. जो जिना आहे तो तो खूपच सुंदर आहे, बसायलाही खूप छान आहे. घरामध्ये स्विमिंग पूल पण आहे, किचन पण खूप छान आहे. वर्षा उसगावकर ह्या तर बोलल्या मला स्वयंपाकच येत नाही 16 माणसांचा करता. तर आता बघूया घरामध्ये कसा राडा होतो, कसा कल्ला होतो. खूपच सुंदर वाटतंय आता तर सध्या सर्व. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.